बघा, एका वर्तुळाची त्रिज्या नऊ पॉईंट एक सेमी आहे. त्या वर्तुळातील जिवेची लांबी सोळा पॉईंट आठ सेमी आहे. तर त्या जिवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर किती? लक्ष द्या, इथं एक आकृती तुम्हाला समजण्यासाठी सोपं जावं म्हणून हे वर्तुळ मित्रांनो, आणि या वर्तुळाची त्रिज्या, ही त्रिज्या अशा पद्धतीने दाखवली. वर्तुळ केंद्रापासून परिघापर्यंत, वर्तुळाच्या परिघापर्यंत पसरलेली रेघ म्हणजे त्रिज्या किती आहे? नऊ पॉईंट एक, लक्षात घ्या, सेमी. आणि या वर्तुळामध्ये एक जीवा आहे जिची लांबी सोळा पॉईंट आठ. किती जीवा, याला काय म्हणायचं? जीवा. या वर्तुळाच्या परिघापासून इकडच्या ह्या परिघापर्यंत लांबवर पसरलेली ही रेषा म्हणजे जीवा, जिची लांबी सोळा पॉईंट आठ काय आहे सेंटीमीटरमध्ये हे माप. आपल्याला प्रश्न गणिताना असा केला की त्या जीवेचे म्हणजे या जीवेचे वर्तुळ केंद्रापासून, हे जे वर्तुळ केंद्र आहे यापासून अंतर किती असा प्रश्न. ह्यो प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? आपल्याला हा प्रश्न सोडवायचा पायथागोरसचा प्रमेय या सिद्धांतान्वये. पायथागोरस प्रमेय, पायथागोरस आणि प्रमेय. आता पायथागोरस प्रमेय, पायथागोरस काय म्हणतो? कर्णाचा वर्ग हा पायावर्ग आणि उंचीच्या वर्गा एवढा असतो. हे सूत्रामध्ये मांडायचं कसं, लक्ष द्या. पायथागोरस म्हणतो की कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या वर्गा एवढा असतो. इथं कर्ण म्हणजेच हा, हे आपल्याला अंतर काढायचं. प्रश्न काय की त्या जीवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर किती, या जीवेचे या वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर म्हणजे हे हे अंतर या वर्तुळ केंद्रापासून या जीवेपर्यंतचं हे अंतर आपल्याला काढायचं, म्हणून हा खटाटोप. आता हे अंतर काढायचं, लक्षात घ्या, ही त्रिज्या या वर्तुळ केंद्रापासून परिघापर्यंत पसरलेली जी त्रिज्या नऊ पॉईंट एक सेंटीमीटर आहे, ही त्रिज्या म्हणजेच हा जो इथं त्रिकोण तयार झाला या त्रिकोणाचा कर्ण नव्हे का? हो. मग आता इथं तो कर्णवर्ग हे जे सूत्र आहे या कंसामध्ये नऊ पॉईंट एक करा, त्याचा वर्ग करा.
इथं जीवा आणि त्या जीवेची लांबी दर्शवली सोळा पॉईंट आठ सेंटीमीटर. ही जी जीवा आहे मित्रांनो, या जिवेचे जर दोन भाग केले तर अर्धा भाग इकडं आणि अर्धा भाग या त्रिकोणामध्ये समाविष्ट होतो. म्हणून सोळा पॉईंट आठ या सोळा पॉईंट आठचे तुकडे करा. सोळा पॉईंट आठ भागीला लेकरांनो दोन करा. सोळा पॉईंट आठ भागीला दोन भाग इथं चार पॉईंट आणि हा भाग आठने गेला. याचा अर्थ आठ पॉईंट चार हे माप हा जर त्रिकोण पकडला तर या त्रिकोणाच्या लांबीचं येते. आठ पॉईंट चार अधिक आठ पॉईंट चार म्हणजे सोळा पॉईंट आठ सेंटीमीटरची ही जीवा. ओके, याला दोन का भागलं तर वर्तुळ केंद्रापासून या जीवेचे समान दोन भाग होतात. हा जो लंब आहे हा लंब हा लंब या जीवेवर पडत असल्यामुळे या जीवेचे तो लंब समान दोन भाग करत आहे, म्हणून सोळा पॉईंट आठ भागीला दोन आलेलं उत्तर म्हणजे आठ पॉईंट चार सेंटीमीटर. ही या समजल्या त्रिकोणाची काय झाली उंची. म्हणजे मग आता काय राहिलं, हे माप किती, इथं कर्ण माहीत आहे, उंची माहीत आहे, काढायचं काय तर हा पाया. ओके, म्हणजे ही गोष्ट या सूत्रामध्ये बसली. पायथागोरस म्हणतो कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या वर्गा एवढा असतो. इथं कर्ण कळाला नऊ पॉईंट एक, त्याचा वर्ग करा. पाया काढायचा, पाया वर्ग हा शब्द असाच, उंची कळाली आठ पॉईंट किती हो चार, आणि त्याचा काय करा आता वर्ग. नऊ पॉईंट एकचा वर्ग किती, कॅल्क्युलेटरवर करून पहा वाटल्यास ब्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी एवढा येतो. पायावर्ग हा शब्द असाच. आता मित्रांनो लक्ष द्या, आठ पॉईंट चारचा वर्ग किती, लक्ष द्या सत्तर पॉईंट छप्पन एवढा आठ पॉईंट चारचा वर्ग येतो. वाटल्यास करून पहा. आठ पॉईंट चारचा वर्ग म्हणजे आठ पॉईंट चार गुणिला आठ पॉईंट चार, हे लक्षात ठेवा. आता ब्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशीकडे येताना हे सत्तर पॉईंट छप्पन वजा स्वरूपात असे मांडावे लागतात. इकडं राहिला आता फक्त पाया वर्ग. ओके, लक्ष द्या, ही वजाबाकी करा. ही वजाबाकी लेकरांनो बारा पॉईंट पंचवीस एवढी येते. समोर हा पाया वर्ग. आता मित्रांनो हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात टाकणे हा गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. आता इथं राहिला शब्द फक्त पाया, आणि बारा पॉईंट पंचवीसचं वर्गमूळ किती हो, तर तीन पॉईंट पाच. वाटल्यास करून पहा. तीन पॉईंट पाच हे माप आलं लेकरांनो सेंटीमीटरमध्ये. हा झाला पाया. म्हणजे प्रश्न जो केला की त्या जीवेचे वर्तुळ केंद्रापासून अंतर किती, या जीवेचे या वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर किती, तर त्याचं उत्तर आम्हाला मिळालं तीन पॉईंट पाच सेंटीमीटर. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.